अरे इकडे दीपक थोडं मागे ना दीपक अरे कोणाचा हात येतो संदीप सारिका खाण्याचा हात सारिका लाईव्ह कोणाच चालू अरे बाबा मा आ, एक मिनट एक मिनट दादा थोडं पुढे

का शाळेचा पहिला दिवस आपल्या राज्य सरकारने जाहीर केलेला आहे की हा पहिला दिवस प्रवेशोत्सव म्हणून साजरा करूया खरोखर हा उत्सव आहे आयुष्याच्या प्रगतीला प्रोत्साहन देण्याकरता हा दिवस साजरा केला जातो आहे शाळेत पहिल्या दिवशी प्रदीर्घ सुट्टीनंतर पहिल्या दिवशी शाळेत प्रवेश करताय त्या मुलांचं जोशात स्वागत करा आणि आयुष्यामध्ये शिक्षणाची गोडी निर्माण करण्याकरता त्यांना प्रोत्साहन द्या हा त्यामागचा उद्देश आहे सकाळपासून आम्ही बऱ्याचशा शाळा फिरतो आहे खूप चांगला उत्साह या ठिकाणी मुलांमध्ये दिसून येतो आहे आम्ही महानगरपालिकेच्या शाळांमध्ये जास्त करून आम्ही जातो आहे आणि खऱ्या अर्थाने ह्या मुलांना ह्या पालकांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी म्हणून त्यांच्यामध्ये प्रयत्न करणं गरजेचं आहे मुलांमध्ये गोडी निर्माण व्हावी शिक्षणाची याकरता अनेक उपक्रम राबवत राबवले जातात त्यातलाच हा एक उपक्रम आहे सर डिजिटल मोठ्या प्रमाणात प्रयत्न महानगरपालिकेच्या शाळेमध्ये जे काही प्रायव्हेट शाळा आहेत अशा पद्धतीचं शिक्षण द्यावं हा त्याच्यामागचा उद्देश आहे आत्ताच मी किसननगरच्या शाळेत जाऊन आलो सी बी एस ई स्कूल दहावीपर्यंत त्या ठिकाणी सुरू आहे अतिशय अध्यावत अशी कॉम्प्युटर लॅब असू द्या अद्ययावत वर्ग त्या ठिकाणी सुरू केलेले जास्तीत जास्त या शाळेमध्ये सुद्धा इंग्लिश मिडियमची या ठिकाणी आम्ही वर्ग सुरू आहेत इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये किमान महिन्याला तीन हजार ते चार हजार रुपये फीज असते वर्षाला पन्नास एक हजार रुपये फी असते गोरगरीब पालकांना ही फी परवडत नाही महानगरपालिकेच्या शाळेमध्ये येणारी मुलं ही मध्यमवर्गीय असतात सर्वसामान्य झोपडपट्टी चाळीतली मुलं असतात प्रत्येक पालकाची इच्छा असते माझ्या मुलाला चांगलं शिक्षण द्यावं आणि याकरता महानगरपालिकेने इंग्लिश मिडीयमचे सुद्धा शाळा सुरू केलेल्या आहेत आणि आमचा शिक्षक वर्ग खूप चांगल्या पद्धतीने त्यांना शिकवतो आहे आणि मोफत शिक्षण याद्वारे आम्ही या ठिकाणी सर्व मुलांना देतो आहे